78 विधानसभा 24 स्वीप व प्रक्षेपण अभियानाअंतर्गत यवतमाळच्या नेहरू स्टेडियमवर हजारो विद्यार्थ्यांनी 78 यवतमाळ वोटची मानवी साखळी तयार करून नागरिकांना मतदान करण्याची प्रेरणा दिली. दरम्यान साकारण्यात आलेल्या प्रतिकृतीचा ड्रोन कॅमेरामध्ये कैद करण्यात आल्या. यवतमाळ जिल्हा निवडणूक विभागाने मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मुख्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार विधानसभा 24 स्वीप व प्रक्षेपण कार्यक्रमाच्या अनुषंगाने राबविलेल्या विशेष उपक्रमाअंतर्गत स्थानिक नेहरू स्टेडियम क्रीडा संकुलात 78 यवतमाळ वोट ही मानवी साखळी तयार केली. या विहंगत दृश्याने उपस्थितांची मने जिंकून प्रौढ मतदारांनी बहुसंख्येने घराबाहेर पडून मतदान करण्याची प्रेरणा दिली. निरागस शाळकरी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका तथा युवक आणि क्रीडापटूंनी तयार केलेली ही मानवी साखळी सर्वकष प्रयत्नांचे प्रतीक असून निश्चितच त्यामधून लोकांना प्रेरणा मिळेल असा आशावाद निर्माण झालाय. दरम्यान 78 यवतमाळ वोटची प्रतिकृती ड्रोन कॅमेरामध्ये कैद करण्यात आली. बघूयात एक क्षण.